ते बावन फुलेंच सत्कार करताय आहेत बाहेर आलेले विनोद गणगावने कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे सरकारला भाजप आमदार जगजित सिंह पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती मी तुम्हाला खरं सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत दोन जण ओळखीचे असतात चार जणांना ओळखी असतात आम्हाला वाटतं इथले कोणतरी असते बाबा त्यातला एखादा कोण चुकीचा असेल तर तो दोष जो आहे तो पाहुण्यांचा नाही माझ्याकडे सुद्धा आता तुम्ही पाहता की अनेक लोक येतात फोटो काढत काळा फोटो आता मी त्यांना कुठे विचारलं तुझा धंदा काय तू बाहेर काय करतोस तुझ्या काय सवय हे का मी विचारतो बाबा काय फोटो बाहेर कुठे गेलो तिथे भूमिपूजनासाठी उद्घाटनासाठी अनेक लोक फोटो फोटो करत येतात आम्ही काय करायचं त्याच्यामुळं हे जे आहे याला बावन कोरेना दोष देणं काहीच अर्थ नाही बरं आम्ही एखादं सांगितलं नाही मी तुला फोटो काढून देत नाही आणि तू नेमका जर चांगला कार्यकर्ता असला तर परत आपला अडचण होतो त्यामुळे जे आहे हे असे प्रकारच्या लहान मोठे सगळे नेत्यांच्या बाबतीत घडत असतात आणि याचा दोष हा त्या नेत्यांना देऊन चालत नाही तर जे काही स्थानिक नेते असतील ज्यांना माहीतगार आहे जे माहीतगार आहे हा मनुष्य कोण आहे हा मनुष्य कोण आहे त्या लोकांना दूर ठेवणं हे स्थानिक ट्रपांचं काम आहे साहेब असं सा म्हणताय की मराठी चित्रपट हे जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं ह्याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही दोन्ही दुण। विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत एखाद्या सिनेमाला विरोध होणं त्याचं काही दु अनेक कारणं असतात ती कारणं जी आहेत उद्धव ठाकरे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाईनीत बसवलं होतं इंडिया आघाडीचा पहिला प्रश्न पुन्हा येतो इंडियाच्या बैठकीत उद्धव बसवलं होतं आणि कमल हसन इतर नेते असते ने त्यांना पुढे होतं सर मला काही कल्पना नाही मी पाहिलो पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले परंतु एकच आहे की अजल्या काही लहान म्हणजे या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरले असतील तर पुढे पण पाहुणे असतात मग त्या त्यांना पण उठवणं हे कठीण जातं काही अडचण काय आहे मला काही कल्पना नाही त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे केंद्राची ईडी ज्या फेऱ्यात तुम्ही पण आडा म्हणजे तुम्हाला एक त्रास झाला त्या ईडीला असं फटकारलंय की भामटेपणा सोडून कायद्याच्या चौकटीत काम करा कारण की अनेक प्रकरणं असे की त्यात ते सिद्धच झाले नाही आणि उगाच त्रास होतोय म्हणजे ज्यांच्यावर आरोप होतात त्यांना मानसिक त्रास होतो काय सांग ठीक आहे आता हे सगळं काय बाहेर येत आहे आणि त्यानुसार त्यांचे कान टोचले जातात त्यातून निश्चितपणा जे आहे सर्व जे आहेत त्या जा तपास यंत्रणा जे आहे ते काय धडा घेतील आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे शरद पवार पूर्णपणे भाजपचे असतात असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे असा आरोप केला जाईल आता त्यांना जास्त माहिती मिळत असेल आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही परंतु पवार साहेब भाजपमध्ये येणं भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही अकरा ऑगस्टला इंडिया आघाडी मोर्चा काढणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिल्लीतील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे निवडणूक मतांची निवडणुकीमध्ये मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला राहुल गांधीच्या आरोपांवर इंडिया आघाडीचं एकमत झालंय असं आहे की देशामध्ये लोकशाही आहे एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला काय ऑब्जेक्शन असेल विरोध असेल तर त्याबद्दल शांततेनं मोर्चा काढणं हे लोकशाही जे एक सत्याग्रहाचं हत्यार आहे आणि मग त्याला काय उत्तर द्यायचं ते चुकीचं आहे बरोबर आहे ते सर्व संबंधित दे देत आहे एकीकडे रिलीज होण्या ब्रेक लागलाय दुसरीकडे आपले हे म्हणताय की खाली शिवाजी सिनेमाच्या रिलीज ब्रेक लागला आहे केंद्रीय माहिती प्रसारण खात्याने निर्णय घेतलायचा मला कल्पना का नाही ला ला काल लावलेला आहे परंतु काही हे जो संघटनांनी जे आहे अशी मागणी केली होती त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही चुकीचा इतिहास मांडला गेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं आता तो सिनेमा काय मी पाहिलेला नाही आणि मग चुक त्यामुळे चुकीचं त्याच्यात काय ते मला काही नाही ते बावन फुलांचा सत्कार करत आहेत बाहेर आलेले विनोद गंगवणे कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं जात आहे सरकारला भाजप आमदार जगदीश पाटील या सत्काराला त्यांची पण उपस्थिती होती मी तुम्हाला खरं सांगतो की आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जातो आम्ही हे बघत नाही स्टेजवर कोण बसलेले आहेत दोन जण ओळखीचे असतात चार जण ज्याला असं म्हणताय की मराठी चित्रपट जागतिक स्तरावर गेले पाहिजे आणि दुसरीकडं ह्याच चित्रपटांना असा जर विरोध होत असेल काही चित्रपटांना थिएटर मिळत नाही हे दोन्ही विषय जे आहेत फार वेगवेगळे आहेत एखाद्या सिनेमाला विरोध होणार ते काही अनेक कारण असतात ती कारण जे आहेत किंवा ते समज दूर केली गेले पाहिजे आणि हा दुसरा हा वेगळा प्रश्न आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही ही आपली तक्रारी आजची नाही अनेक वर्षाची आहे आणि खरं म्हणजे आता आपण हे मल्टिप्लेक्सेस ज्या चुलीकडे झाले ह्या मल्टिप्लेक्सचे जे आहे ते धोरणसुद्धा मीच ठरवलं होतं आणि मीच हे मल्टिप्लेक्स जे आहे ह्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी जे आहे पुढाकार घेतला होता मुंबईमध्ये पुण्यामध्ये अनेक थिएटरचं उद्घाटन केलं होतं कारण त्याच्या फक्त गुजरातमध्ये मल्टीप्लेक्सेस होते आता आमची पण असे एक समज होता की त्याच्यामध्ये पाचशेचे काही थिएटर असतात तीनशेचे असतात सूत्रांची माहिती आहे मुंबईसाठी अनुकूल असल्याची चर्चा आहे आनंद आहे ना त्याच्यामुळे दुःख काय आघाडीबाबत वेगळी बातमी येणार आहे शरद पवार पूर्णपणे भाजपचे असतात असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे असा आरोप केला जाईल आता त्यांना जास्त माहिती मिळत असेल आता कुठून माहिती मिळते अशी काय मला माहिती नाही परंतु पवार साहेब भाजपमध्ये येणं भाजपचा स्वीकार करणं हे मला तरी शक्य वाटत नाही उद्धव ठाकरे मागच्या रांगेत बसले होते आणि कमल हसन जे होते त्यांना पुढच्या लाईनीत बसवलं होतं इंडिया आघाडीचा पहिला प्रश्न पुन्हा येतोय इंडिया आघाडीच्या बैठकीत जे उद्धव ठाकरेंना बस मागे बसवलं होतं आणि कमल हसन जे इतर दक्षिणातले नेते असते त्यांना पुढे बसवलं होतं सर मला काही कल्पना नाही मी पाहिलो पण नाही कोण मागे बसले कोण पुढे बसले परंतु एकच आहे की आतल्या काही लहान म्हणजे ह्या अशा कारणांमुळे जे आहे फार काही आघाडीवर परिणाम होत नाही कदाचित उद्धव ठाकरे हे नंतर गेले आहे काय आहे आणि पुढे जागा भरल्या असतील तर पुढे पण पाहुणे असतात मग त्या त्यांना पण उठवणं हे कठीण जातं काही अडचण काय नाही मला काही कल्पना नाही त्याच्याबद्दल ऑथेंटिकली जे आहे बोलणं हे चुकीचं आहे